Hello friends, good morning. स्वागत आहे तुम्हाला Ayushi vlogs 1224 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळे कसे आहात? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओज वगैरे पाहत राहा असे म्हणत मी आजच्या ब्लॉग व्हिडिओला सुरुवात करते. काय झालं फ्रेंड्स, तर आजकाल मी हा चॅनल बनवलेला आहे मी Ayushi vlogs 1224 म्हणजे व्लॉग्स म्हणून. पण मला काय झाले ना, जास्त करून मला ब्लॉग व्हिडिओ टाकताच येत नाही, कारण मला वेळ पण भेटत नाही. आयुषी पण असते घरात, घरकाम वगैरे, म्हणजे काहीतरी एक ह्याच्यात मी बिझी असते. तरी त्या कारणासाठी आणि माझा थोडा मोबाईलचा पण प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यासाठी मला ब्लॉग व्हिडिओ जास्त बनवता येत नाही. तर <clears throat> त्यासाठी मी रील्स शॉर्ट्स वगैरे करत असते. तर काय आहे ना, आता ह्यापुढं कंटिन्यू कसं आहे ना, आता ब्लॉग वगैरे करणं किंवा आता मोटिवेशनल वगैरे अशामध्ये मला जास्त इंटरेस्ट होता. पण काय झालं आता जास्त करून ना इकडे आमच्या भागातल्या लोकांना म्हणा किंवा माझे जे व्हिडिओ जास्त बघतात ते कॉमेडीचे असे पाहतात ना. तर आता मी काय प्लॅन केलं आहे, तर असं व्लॉग पण मी करत जाईन जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल, किंवा मी जास्त व्लॉग पण टाकेन, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. माझा मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे ना, तर तो सॉल्व्ह झाल्यानंतर मग मी तोपर्यंत आता कॉमेडी रील्स जास्त टाकत जाईन, कारण आता जास्त करून लोकांना कॉमेडीच इंटरेस्टेड असं वाटतात मला. मग त्यासाठी मी रोज कॉमेडी रील्स किंवा जे काय आहे ते मी असं करत जाईन. तर काय आहे ना भाऊ मित्रांनो, मी एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की या आमच्या भागामध्ये तर असं सोशल मीडियावरती वगैरे येणं ते सगळं चुकीचं वगैरे असं म्हणतात. खरं सांगते, मला तर त्या लोकांचं बोलणं ना इतकं टेन्शन होतं ना की कधी कधी काहीच नको, फक्त घर झालं आम्ही झालं असं राहावं असं वाटतं. पण तरी काय आहे ना, मी यूट्यूबवरती मी खूप वर्षापासून म्हणजे आता कंटिन्यू म्हणजे 1-2 वर्षापासून तरी मी यूट्यूबवरती जास्त ॲक्टिव्ह असते ॲक्च्युली. तर मला तिथं ना इतक्या लोकांचे इन्स्पायरिंग स्टोरी मी ऐकून खरं सांगते, मला <laughs> माझे घरातले पण नको किंवा माझे जे कोणी राहते पण नको, कुठेतरी दूरवर जाऊन छान म्हणजे सोशल मीडियावरती रील्स व्लॉग्स वगैरे सगळं करत माझं मी काहीतरी असं कमवत छान म्हणजे ते स्वतंत्र राहावं असं मला वाटतं. ॲक्च्युली काय आहे ना, काहीतरी आता खरं सांगते, गृहिणींना म्हणजे हाऊसवाईफना हा एक प्लॅटफॉर्म इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की काय मी असं सांगू पण शकत नाही. कारण मी आता काय जास्त करून यूट्यूबवरती वगैरे खूप असे व्हिडिओज व्लॉग्स वगैरे सगळं पाहत असते. तर मला खूप खूप मी तर इन्स्पायर झाले त्या सर्व लोकांचं सगळं हे ऐकून. ते सगळे महिला घरी बसून म्हणजे घराबाहेरसुद्धा पडता न येणाऱ्या महिलांसाठी हा प्लॅटफॉर्म इतका चांगला आहे की मी आता यूट्यूबवरती वगैरे पाहते ना, तर आता महिला ना ह्यावरती फक्त घरातलीच डेली व्लॉग्स किंवा डेली जे काही त्यांचं रुटीन असतो ते सगळं दाखवून काही कलात्मक गुण वगैरे आहे तर ते आम्ही घरी बसून आम्ही लाखो लोकांपर्यंत म्हणजे आम्ही पोहोचू शकतो याचा खरंच इतका अभिमान वाटतो. पण काय आहे ना, या इथल्या भागाचं मेंटॅलिटी इतका, इथल्या भागांची हे एक बुद्धिमत्ता कधी म्हणजे बदलतो ते माहीत नाही मला तर. कारण काय ना, जर एक सोशल मीडियावरती फक्त एक फोटो किंवा एक छोटासा व्हिडिओ जरी टाकला ना, तर इतकं इतकं काय काय बोलतात. खरं सांगते मी तर आता सांगितलं ना तुम्हाला आधीच, कसं आहे ना, तर मी यूट्यूब जसं यूज करत होते तर मी व्हिडिओ रील्स वगैरे सगळं टाकले, पण तो सगळा मी डिलीट पण केला. काय ना, आमच्या लोकांपर्यंत एक एक लोकांपर्यंत तिथे पोहोचतात तर त्यांनी काय काय तर बोलतात, म्हणजे असं त्यांच्या बोलण्यावर मला लक्ष द्यावं असं वाटत नाही. पण तरी कसं आहे ना, शेवटी माणूस आहे. <laughs> मग आमच्या भागातले सगळे लोक तसंच आहेत आणि आम्हाला इथंच राहायचं आहे. त्या कारणासाठी ते सगळं विचार करून मी आधीच हे सगळं बंद केला. पण काय आहे ना, आता नाहीच आहे. मला कोणी काय म्हणू दे, काय पण होऊ दे, पण मला ह्यामध्ये छान असं येऊन प्रोग्रेस व्हायचं आहे आणि या प्लॅटफॉर्मचं काहीतरी म्हणजे 100% म्हणजे युजफुल आहे असं मी दाखवून द्यायचं मला. तर त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. तुम्हाला सांगू का, फेसबुकवरती इतके सगळे तुम्ही फ्रेंड्स वगैरे होता किंवा लाईक्स कमेंट्सच्या फोटोज वगैरे वगैरे देता तुम्ही, त्यापेक्षा तुम्ही मला यूट्यूबमध्ये सबस्क्राईब करा ना, तर तुम्हाला डेली व्लॉग भेटतील माझे, किंवा फोटोज, व्हिडिओज, रील्स, जे काही कॉमेडी रील्स, मोटिवेशनल जे काही असू दे, ते सर्व काही तुम्हाला भेटतात ना. तर मग का तुम्ही यूट्यूबवरती सबस्क्राईब करत नाही? असं नाही ना करायचं. मी आता खरं सांगू का, आधी माझं यूट्यूब सॉरी सोशल मीडिया सगळे प्रायव्हेट होते माझे, इन्स्टा म्हणा किंवा फेसबुक म्हणा. तर इन्स्टामध्ये पण काय झालं, मी रील्स वगैरे सगळं टाकत होते. तर खरं सांगते, मी खूप लोकांना, माझ्या खूप लोकांना अनफ्रेंड केले किंवा ब्लॉक केले. त्यासाठी ना फॉलो अनफॉलो वगैरे करून माझा इन्स्टा जो आहे ना तर तो ब्लॉक पडला. मी रील्स वगैरे भरपूर घातलेला. आता खरं सांगते, माझ्या मोबाईलमध्येच माझं इन्स्टा पेज ओपन होत नाही आहे, कारण मी आता खूप चूक केली आहे त्यामध्ये. म्हणजे गाईडलाईन्सच्या म्हणजे ते बाहेर त्यांच्या अटीनुसार मी नाही हे केले ना, तर ते सगळं खूप लोकांना ब्लॉक करणं किंवा फॉलो अनफॉलो वगैरे करणं असं मी केले ना, तर मग त्यासाठी माझाच तो एक इन्स्टा ब्लॉक पडला आहे. तर त्यासाठी मी तिन्ही पण प्लॅटफॉर्म यूज करू शकत नाही. आणि फेसबुकवरती म्हणजे आमची सर्व लोकच जास्त खूप आहेत ना, तर त्यांनी काहीतरी असं म्हणेल वगैरे, अजून पण माझ्या मनात ते एक हे आहे. कारण लोकांना काय ना, त्यांची काय ना, आता इथं स्त्री हे एक गोष्ट असं आहे ना की स्त्री स्त्रीची शत्रू असते. खरं सांगायचं झालं तर एक स्त्रीच वाईट पण करणारी स्त्रीच असते आणि चांगलं पण करणारी स्त्रीच असते. कारण कसं आहे ना, आता फेसबुकवरती वगैरे आम्ही टाकलो तर आमचेच जे लोकं आहेत ना, त्यांनी आधी चांगलं बोलून किंवा त्यांनी सपोर्ट करण्यापेक्षा किंवा त्यांनी पण या प्लॅटफॉर्ममध्ये येऊन असं काहीतरी करू असे विचार करण्यापेक्षा त्यांनी असा विचार करतात की ही काहीतरी करते आता लोकांना म्हणजे असं काहीतरी अफवा हे करावं असं विचार करतात. नाहीतर तर मला म्हणजे ह्यातून ती बाहेरच पडावं असं त्यांचा तो प्रयत्न असतो. पण खरं सांगताना मी आता ह्यापुढे कधी कोणाचा विचार करत नाही. कारण कसं आहे ना, कोणा ना लोकांनी काय ना आमच्या दुःखात येतात ना कष्टात येतात ना आम्हाला कोणत्या गरजेला येतात नाही ना. तर का आम्ही त्या लोकांना घाबरायचं, का आम्ही त्या लोकांना तितकं म्हणजे किंमत द्यायचं, किंवा किंमत असं म्हणत नाही, पण तितकं त्या लोकांमध्ये त्यांच्या बोलण्यावरती का आम्ही अडकून राहायचं, आमचं आयुष्य का आम्ही बरबाद करून घ्यायचं. एवढे छान प्लॅटफॉर्म्स आहेत एवढे छान प्लॅटफॉर्म्स आहेत, तर आम्ही ह्याचं काहीतरी युटिलाइज करून घेतला पाहिजे. हा एक माझ्या मनात विचार आहे. तर तुम्हा सर्व लोकांचा मला सपोर्ट पाहिजे. आता मी आता स्टार्टिंग आहे अजून माझा, मी 100 100 म्हणजे जितके मी आता व्हिडिओज रील्स वगैरे टाकले तर ते असं नॉर्मलीच टाकले. मला हो ना हो ना असं कन्फ्युजनमध्ये मी अजून आहे. तर तुम्ही जर मला सपोर्ट दिला तर 100% मी ह्यातून मी अजून नवीन तुम्हाला जसे पाहिजे तसे कॉमेडी रील्स, इन्स्पिरेशनचे म्हणा किंवा जे ब्लॉग्स वगैरे आहेत, मी यामध्ये खूप चेंजेस आणून तुम्हाला आवडेल तसं मी हे व्हिडिओ ब्लॉग्स वगैरे बनवण्याचा मी प्रयत्न करते. पण फक्त तुमचा मला सपोर्ट पाहिजे एवढं मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि काय झालं ना, इतका दिवस मी ब्लॉग बनवण्याचं कारण तेच आहे. आता ब्लॉग मी बनवते पण काय ना, काय घरात पण सपोर्ट पाहिजे असं मला वाटतं. आणि कसं आहे ना की इकडे विलेजमध्ये तर घरातले घरातच जास्त शत्रू असतात असं वाटतं. शत्रू पण म्हणत नाही मी, पण तितकं सपोर्टिव्ह नसतात. एका स्त्रीला कसं आहे ना, लग्न होण्याआधी आईबाबांच्या ते काय म्हणतात, आईबाबांच्या बोलण्यावरती, आईबाबांचे जसे मत असतात तसंच आम्ही करत वागत वगैरे राहावं लागतं. आणि लग्नातसुद्धा तसं डिसिजन सगळं त्यांनीच घेणार, सगळं लग्न सगळं करून त्यांनीच देणार. आणि काय नाही, लग्नानंतर पण असं सपोर्टिव्ह असं नवरा कधी कुणाला भेटतच नाही मुलींना. कारण विलेजमध्ये तर सांगते मी, आता जे शहरात वगैरे असं आहे तर त्यांना ते सपोर्ट भेटत असेल, पण खरं सांगते अजून 99% विलेज भाग हा इतका इतका मागासवर्गीय, इतका तो मागा आहे ना की खरं सांगते आमच्यासारखे कित्येक आता मुलींचे कितीतरी आयुष्य जीवनाचे स्वप्न वगैरे ठेवून आम्ही म्हणजे आलेलो असतं. कारण लहानपणापासून खेडेगावामध्ये जास्त करून असं सगळं स्ट्रगलिंग लाईफच असतो मुलींचे किंवा जे लोकांचे सांगते, तर तरी पण आयुष्य सगळं त्यातच घालवायचं. म्हणजे असं काहीतरी बदल घडवून आणायचा प्रयत्नच करत नाही. जे आहे त्याच परिस्थितीत राहायचं, जे करतो मी तेवढंच करायचं. पण नाही ना, या जग कुठं चाललं आहे आता. फक्त यूट्यूब तरी आमच्या इथल्या भागातल्या लोक जर रोज लोकांचे जे काही व्हिडिओज ब्लॉग्स वगैरे जे कोणी करतात ना, ते सगळं जर पाहत जरी आलेत ना त्यांनी, तर इथे कितीतरी आमचे लोक सुधारू शकतात. कारण कसं आहे ना, फक्त काम झालं घर झालं एवढ्यामध्येच जास्त लोक म्हणजे खेडेगावात एवढंच करून करून हा भाग अजून इथे मागच पडतोय असं मला वाटतंय खरं सांगायचं झालं तर. पण तसं न करता ॲक्च्युली आमच्यासारख्या मुलींचे तर आयुष्य इथल्या भागामध्ये काढायचं म्हणजे खूप खूप अवघड आहे. कारण इथं ना कोणाचा सपोर्ट असतो, ना कोणाचा पाठिंबा असतो, ना कोणी हे कर म्हणून पुढे हे करणारे असतात, ना कोणत्या गरजेला कोणी येतात, तर काहीच नाही, काहीच नाही. आमचे कष्ट, आमचे दुःख, आमचे जे काही परिस्थिती आहे ते सगळं स्वतःच भोगायचं. पण लोकांना आम्ही घाबरत राहायचं, कारण एवढंच की त्यांनी काय बोलतील, त्यांनी काय बोलतील. आणि ते तेवढंच नाही तर अख्ख्या जगाला त्यांनी पसरवणारे पण काही लोकं असतात, तसल्यानं घाबरून गप्प बसायचं असतं. पण नाही, आम्ही जर खरं आहे, आम्हाला जर या प्लॅटफॉर्ममध्ये काहीतरी करून दाखवायचंच आहे तर मी खरं सांगते, माझ्यासारखी कित्येक आता मुली आहेत की विलेजमधली आता मुली, त्यांची किती काही स्वप्न असतात त्यांच्या आयुष्यामध्ये, किती काही त्यांनी ड्रीम्स वगैरे सगळं ठेवून त्यांनी म्हणजे जगत असतात. तर इथे अशा कित्येक भागा ह्याच्यामध्ये येऊन त्यांनी अडकून त्यांचे सगळं स्वप्न सगळं मारून त्यांनी गुदमरत जगत असतात, तडफडत जगत असतात. त्यासाठी त्या पण महिलांना म्हणते मी, तर आमच्या भागातल्या तर तुम्ही व्लॉग्स बनवा, रील्स वगैरे बनवत असं मस्त राहावा. कारण जग कुठं चाललं आहे, आम्ही काय इथल्या इथेच राहायचं ना. जर नाहीच पटलं तर काय करू शकत नाही, पण तरी घरातल्यांना पण तुम्ही सांगत राहावा किंवा असं असं या प्लॅटफॉर्म्स वगैरे हे आहे. तर मी पण त्यासाठी सांगते, आता कोण काही म्हणू दे, काही पण हे करू दे, पण मी हा प्लॅटफॉर्म जाऊन जाणारच नाही. आणि आता काय झालं आहे, माझं अजून फेसबुक पण प्रायव्हेट आहे, मी अजून पब्लिक करायचं पण माझ्यात तितकी हे होईना. कारण काय आहे ना, सगळं फेसबुकवरती सगळे आमच्याच भागातले लोक आहेत. मला तर असं वाटतं, खरं सांगायचं झालं तर या प्लॅटफॉर्मवरती आम्ही तोपर्यंत व्हायरल होऊपर्यंत ना आमच्या लोकांना कोणते व्हिडिओज म्हणा किंवा काही आमचे काही जाऊच नाही. कारण कसं आहे ना, हे भागातले म्हणजे रोज रोज आम्ही त्यांना म्हणजे चेहरा हे होणारच असतात. तर आम्हाला म्हणजे त्यांना वाटते हे बघा असं व्हिडिओ वगैरे वगैरे एकमेकांची चर्चा वगैरे होतो ना, आम्ही कुठं बाहेर पडलो तरी पण तोच चर्चा, तोच विषय, म्हणजे काय ना हरासमेंट होतो आणि काय ना उगाच ब्लेम लोकांना करत राहतात. तर त्यापेक्षा आमच्या लोकांना कोणते पण काही काही आमचे जे काही सोशल मीडियावरचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते जाऊ नये असं मला तर वाटतं. आणि त्यासाठी मी ते काही फेसबुक पब्लिक नाही करू शकले अजूनपर्यंत. मला करायचंच आहे, पण काय खूप टेन्शन आहे, काय सांगायचं आता. फ्रेंड्स, मी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते. तर काय आहे ना की आता अयोध्यामध्ये जे रामाची जन्मभूमी अयोध्या, तर तेथे आता रामाच्या मूर्तीचं जे प्रतिष्ठापन करणार आहेत, तर हा एक क्षण, हा एक जो आनंद सोहळा आहे ना, तर कित्येक वर्षापासूनचा हा आमच्या सर्व लोकांचा म्हणजे ते काय स्वप्नच आहे असं म्हटलं तरी पण काही हरकत नाही. कारण कसं आहे, तर राम मंदिर म्हणजे आता खूप खूप म्हणजे हे पाहिलेलं आहे, तर त्यांची स्टोरी वगैरे सगळं ऐकलेलं आहे. तर राम म्हणजे काय आहे ना, अख्ख्या जगामध्येच ते रामासारखं किंवा असं कोणीच, राम जितका कष्ट, जितकं वनवास वगैरे भोगला ना, तर तो कुठल्या असं मानवी देवानं भोगलेला आहे असं मला वाटत नाही. कारण मला पण रामावरती म्हणजे तशी भक्ती आहे खूप. मग त्यासाठी काय झालं, आमच्या गावामध्ये काल एक छोटासा कार्यक्रम ठेवले होते, फोटोपूजन वगैरे ठेवून, मग एक मोठा पोस्टर वगैरे ठेवून गावात सगळं असं फेरी वगैरे सगळं घालून हे केले त्यांनी, मस्त असं सॉंग्स वगैरे लावून काल खूप छान इथे गावात सेलिब्रेशन केलं ते. तर काय आहे ना, तर त्यामध्ये कालच्या ह्याच्यामध्ये बघा, हा एक जय श्रीरामची हा टोपी हे केलेत ना, तर हे टोपी पण किती छान आहे, सर्वांनी घालून हे केलेले, आता घरात ठेवलेत. तर मी पण घालून पाहते. अरे वा, किती छान दिसतं नाही का.
छान दिसतो. आणि हे आहे ते शॉल आहे, ते पण श्रीरामाची म्हणजे केसरी. मी पण आज खरं सांगते, हा टॉप म्हणजे हा केसरी कलरचा टॉप घालायचं कारण हेच आहे. तर हा पण टॉपिक मला आणायचं होतं ना, तर त्यासाठी. मग हे कसं वाटतं मला टॉपिक, छान वाटतं का? <laughs> हे बघा. आणि काल नाही का असं घालून सर्वजण काल हे केले होते, तर रामाची कार्यक्रम वगैरे केले ना, म्हणजे त्यात तसे घातले होते त्यांनी सर्वांनी. तुम्हाला मी एकच सांगू इच्छिते की मला फेसबुकवरती मी आता आधी मी जास्त करून फ्रेंड्स वगैरे तितकं हे करत नव्हते, कारण काय ना, हा माझा फेसबुक चॅनल प्रायव्हेट असल्या कारणाने मी जास्त म्हणजे कोणाला फ्रेंड वगैरे तसं हे करून घेत नव्हते. पण आता मी फ्रेंड लिस्ट आता भरपूर आहेत, मला किती काही 7-8 हजार फ्रेंड्सचे रिक्वेस्ट वगैरे आलेले, इतकं वर्ष मी सोडलेले. पण आता मी फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करते, पण त्या ॲक्सेप्टनी तरी मला फेसबुकवरती सबस्क्राईब करा, लाईक्स कमेंट्स वगैरे करत राहा आणि माझे व्हिडिओज वगैरे व्लॉग्स सगळे रील्स ते सर्व काही पाहत राहा असं मी म्हणते. हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि मला सपोर्ट करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी असेच तुम्हाला रोज छान छान व्हिडिओज ब्लॉग्स वगैरे सगळं अपलोड करत जाईन. तर आता ह्यापुढे मी व्हरायटी व्हिडिओज रील्स वगैरे करत जाईन, तर तुमचा सपोर्ट मला पाहिजे पाहिजे पाहिजे. तर फेसबुकवरती मी फ्रेंड वगैरे आता फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करते, याचं कारण एवढंच की तुम्ही मला यूट्यूबवरती म्हणजे सबस्क्राईब कराल या एका कारणासाठी. लाईक कमेंट्स शेअर्स हे नक्की करत राहा, मला सपोर्ट करा. चला फ्रेंड्स, तर आजचा व्लॉग व्हिडिओ मी इथंच थांबवते. Okay, bye.